नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. त्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते आपण पाहूयात. इथे आपण कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. भिजवलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. पातीतला कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. कढईमध्ये सर्वात आधी आपण तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की त्यामध्ये लसूण घालून घेऊयात. लसूण चांगला लाल झाला की त्यामध्ये आपण मिरच्या घालून घेणार आहोत. मिरची चांगली परतून झाली की त्यामध्ये चिरलेला कांदा फ्राय करून घेणार आहोत. कांदा चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालत आहोत. परत एकदा ते चांगलं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण चिरलेली कांद्याची पात घालून घेऊयात. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ सुद्धा आपण घालून घेणार आहोत. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. भाजी शिजण्यासाठी पाच ते दहा मिनिटं त्यावरती झाकण ठेवूयात. हरभऱ्याची डाळ ऑलरेडी आपण भिजवलेली होती, त्यामुळे ती शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. भाजी शिजत आली की आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत. आधी मीठ घातलं की भाजीला खूप पाणी सुटतं. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली कांद्याची पातीची भाजी तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.